महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्या बदलण्याचा मोठा भ्रष्टाचार पुण्यात उघड झालेला आहे. निवडणूक मतदार याद्याबाबत प्रसिद्ध करण्यापूर्वी गोपनीय काम असताना पुण्यातील भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी क्षेत्रीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून मतदार याद्यांमध्ये त्यांना पाहिजे तसे सोयीचे बदल करून घेतले आहेत. भाजपाच्या संबंधित व्यक्ती साधारण चार तास भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात बसून तेथील संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमताने मतदार याद्यांमध्ये फेरफार करीत असल्याचा हा प्रकार ज्येष्ठ राजकीय नेते संजय बालगुडे यांनी सीसीटीव्ही फुटेजमधून उघड केला आहे. पुणे शहरातील विविध प्रभागांमध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस यापूर्वी अशा पद्धतीने भाजपाच्या नेत्यांनी त्यांच्या सोयीच्या दृष्टीने प्रभागातील मतदार याद्या बाबतीत मोठा राजकीय भ्रष्टाचार केलेला आहे. याबाबत राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त, पुणे महानगरपालिका आयुक्त तसेच पुण्याच्या जिल्हाधिकारी यांनी भाजपा पदाधिकारी आणि माजी नगरसेवक संबंधित पुणे मनपाच्या भ्रष्ट अधिकारी यांची निष्पक्ष व पारदर्शक चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मतदार याद्यांमध्ये बेकायदा बदल करून देण्यासाठी भाजपा नेत्यांना मदत केली त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे. क्षेत्रीय कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन तपास करावा, कारण हा सार्वत्रिक निवडणुकीत व्यापक भ्रष्टाचार आहे. निवडणूक आयोगाने प्रामाणिक अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने मतदार याद्या तयार कराव्यात, तोपर्यंत प्रक्रिया करू नये. या प्रकरणामुळे घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारांपासून हजारो नागरिक वंचित राहू शकतात. याबाबत झालेल्या पत्रकार परिषदेत संजय बलगुडे, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी मतदार याद्या बदलणे म्हणजे महापालिका निवडणुका चोरण्याचा लोकशाहीवर मोठा दरोडा व गोपनीय कामाचा भंग असल्याचे सांगितले.
तोच ती सव्वीस मध्ये तो सव्वीस मध्ये
कोण आहे का ते एक और फायनल नकाशा पण बसू एकदा.
ते कीबोर्ड खाली मी काही तुमची प्रिंटिंग.
प्रिंट
हा,
अक्का आणि तो तर रस्ते पलीकडे सगळा तो.
हा. हो.
हा
हा, पलीकडे आपल्याकडे नाही.
आपण रांकापासून आहे ना साहेब, बोलू का मध्ये जरा?
हा हा, बोला ना.
रांकापासून आपण रस्त्याचं गुराळ आहे का कुठलं, रामजी चौकाच्या ह्या साईडचं गाडी खाण्याच्या.
हा हा हा
तुमचं नर्मदे काम काय चाललंय बोला साहेबांचं.
या बसा.
हा?
बाकी
बसा ना, नाही नाही, बसा ना, बसतो मी एकदम बसतो मी एकदम. तर आमच्या प्रभागात कोणाची लफडी टाकली कोणाची ती
कोणाच्या?
अहो नाही, आम्ही तर आमचे मिस्टर बसलो.
प्रियनगरचे दोन्ही याद्या माझ्याकडे आलेत.
कोणत्या?
एकशे नव्याण्णव दोनशे एकोणीस. आता यादी नंबर किती आहे रामदेवराव? मला काय म्हणायचं, कसबे भागातल्या आपल्या प्रभागातल्या याद्या कुठल्या कुठल्या आहेत सध्या? ती लिस्ट आणली तुम्ही?
ती आणली नाहीये, पण ते नंबर बदललेच गेला आमदारकीला. तर तुम्ही तसे चेक केले तर फक्त एक भुतकर हाऊस वगैरे आलंय, ते काढायचंय. आणि तुम्ही बोललेले एकशे किती ती
ऐका ना, मला मुद्दा काय आहे बघा आता ह्याच्यामध्ये.
तिकडच्या दोन एका यादीत तिकडचे तिकडचे नाव आले असं म्हणणं आहे तुमचं, बरोबरच आहे. आणि ते
साहेब, तसं नाही आहे. आता काम आम्हाला डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे. प्रभाग सव्वीस आहे ना, तीन भागामध्ये काम दिलेलं आहे.
तुकडे पडलेले
भवानपेठला, पिठवाडीला आणि कसब्याला.
आमच्या आधीच जर आपलेच लोक नेते
बरं, मग काही याद्या आमच्या कसब्यात आहेत, मग मग
हा,
हा काही
त्यांना विचारा ना प्रभाग सव्वीस मध्ये कुठं, प्रभाग सतराचं कुठं कुठं गेले?
सतरा म्हणजे कुठला आता?
हा समोरचा धंगे आपला धनवडेचा,
धनावडे
धनवडीचं ना आपल्याकडं.
त्याच्या पॅरलल एक गल्ली दाखवली त्यांनी, ते पण काय कचरा टाकले काय माहिती.
हा आपल्याला जोडलेला चांगला आहे, मग बीजेपीचा आहे सगळा.
शंभर टक्के बीजेपी तो
कुठला स्वामींच्या मधनं बोळीतनं तुम्ही जे सांगताय परत वळायचं आणि परत बाहेर यायचं.
तो सब कुछ हो जाए, शांती.
खेडेकरांनी करून घ्या आप्पांनी. हा,
चुकीचं काहीच करणार नाही.
मग त्या दोन याद्या काढा, ही काढा एक बुचकर हाऊसाची.
हो नाही, हे काय करायला तर सांगतो मी, प्रत्येक यादीवर बसून आहे ना अभ्यास करायला लागेल शंभर टक्के.
तुम्ही पण करा अभ्यास. आम हा
आणि आम्ही पण करू, आम्हाला याद्या आमच्याकडे एक काम करू ना, आपल्या याद्या घेऊ. फक्त काय करायला लागेल एक सांगतो, आपल्या याद्या आणायच्या इथं.
हा
हे एक नंबर पान समजा, ही यादी नंबर एकशे नव्याण्णव, एक ते एक ते पन्नास किती असेल ते समजा, एक ते किती आहे तुमच्याकडे इथं?
साहेब ऐका ना. असं
मग आता तुम्ही कुठपर्यंत घेतले?
एक ते एकशे पंधरा सव्वीस मध्ये घेतलंय.
एकशे
पंचवीस ते पंचेचाळीस गेले कुठं?
बावीस बावीस मध्ये.
बावीस मध्ये टाकायचं सगळं.
सेहेचाळीस.
अकराशे दोन, अकराशे दोन सव्वीस मध्ये टाका.
काही लिमिटच्या बाहेर
चहा पाजा, चहा दादा हो, चहा पाजा.
ए चहा मागव.
ताईंचं नाव आता कट झालं तरी वाढवलंय,
चहा मागव.
हा, तर लगेच कळ झालं जायचं नाव.
कट झालं सांगा पाचशे नंबर बघून घ्या.
हा, कट झालं, कट झालं, कट झालं. काय पण आम्हाला पैसे येतो नाही ना काय
तुला माहिती आहे का, मला रशीदनी काल फोन केला, म्हणलं अजून तुला घोडा लागला दोन
हा हा
काय आणणार भेळ सोडून काय पण आण, मला भेळ नको.
याद्यांना. म्हणलं तुझ्या तुला मी टाकतो अख्ख्या, तू काळजी करू नको, मला घोडा लावून घेत नाही, तू माझा मित्र आहे.
हा चहा चहा हा नाश्ता नाही का कोणाला?
मी रशीदला लगेच नाही म्हणलं ना दोनशे एकोणतीस, त्यानं मला लगेच फोन करून सांगितलं, भाऊ म्हणलं मी पण ऑफिस येतो, तू पण घे.
सचिन
जाऊन द्या ना, हे महत्वाचं आहे, हे तुम्हाला उद्या सल्यूट करणार तुम्ही.
ए ए तुम्ही
हो, हा चहा संपायचा
हा
यायचं नाही, तुम्ही यांना
आहे
आता काय
पाठवा नगरसेवकांना,
का?
आम्हाला मेहनत जाईल.
तुमचं काय काम आहे ते म्हणजे.
कॅन्टीन खायचं संपायचं.
तुम्हाला हे ज्यांना यादीचं माहिती त्याला बोल.